आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU तर्फे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत नागपूर जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड राजेंद्र साठे व महासचिव प्रीती मेश्राम यांनी मध्य नागपूरचे आमदार विकास कुंभारे यांच्या सहयोगाने भेट घेऊन गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची मानधनवाढीची केलेली घोषणा त्यावर अंमलबजावणी करून तात्काळ GR काढावा या विषयावर चर्चा केली. चर्चा करीत असताना देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही सकारात्मक आहो, पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये गटप्रवर्तकांचा विषय मार्गी लावणार असे ठोस आश्वासन दिले. त्याचबरोबर गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन करणे, आशा व गटप्रवर्तकांना 2,000 रुपये दिवाळी बोनस देणे, आशा वर्कर यांना 7,000 रुपयाची घोषणा करून 5,000 रुपयाचा GR काढल्याबद्दल आशा वर्कर यांनासुद्धा 7,000 रुपये देण्यात यावे व मानधन देताना 18 इंडिकेटर जे ठरवण्यात आलेले आहेत आणि त्या इंडिकेटरनुसार 45 प्रकारचे काम आशा वर्करला करायला जे भाग पाडण्याचे प्रयत्न केला जात आहे ते इंडिकेटर रद्द करून आशा वर्कर यांना सरसकट मागील व सध्याचा मोबदला देण्यात यावा या विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आली. फडणवीस साहेबांच्या भेटीदरम्यान CITU तर्फे राजेंद्र साठे, प्रीती मेश्राम, रंजना पवनीकर व माया कावडे प्रामुख्याने उपस्थित होते.